आयशर व दुचाकीच्या धडकेत दुचाकीस्वार ठार झाल्याची दुर्दैवी घटना Pachora जळगाव हायवेवरील हडसन गावाजवळ आज दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12:15 वाजेच्या सुमारास घडली आहे. Pachora तालुक्यातील हडसन गावाजवळील बसस्टँडजवळ आयशर हे चारचाकी वाहन व प्लॅटिना हे दुचाकी वाहनांची जोरदार धडक झाल्याने यात दुचाकीस्वार रस्त्यावर पडला, त्यात तो गंभीर जखमी झाला. स्थानिक कार्यकर्त्यांनी घटनेची माहिती जिल्हा परिषद सदस्य पदमबापू पाटील यांना देताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटना घडली यावेळीच जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद हे पाचोऱ्याच्या दिशेने अतिवृष्टीची पाहणी करण्याकामी जात असताना त्यांनी देखील अपघाताची माहिती जाणून घेतली. पदमबापू यांनी ताबडतोब रुग्णवाहिका मागवून घेत जखमी युवकास रुग्णवाहिकेत सोबत घेऊन जळगाव येथील खासगी रुग्णालयात स्वतः दाखल केले. जिल्हा परिषद सदस्य पदमबापू हे जखमीवर उपचार सुरू असताना जळगाव येथील रुग्णालयात ठाण मांडून होते. मात्र उपचारादरम्यान अपघातग्रस्ताची प्राणज्योत मालवली. मयत हा Pachora तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथील राधेश्याम इंदरचंद माहूर हा 40 वर्षीय इसम होता. मुलाच्या शालेय कागदोपत्री कामानिमित्त जळगाव येथे जात असताना हा अपघात घडला आणि त्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने Pachora तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात असून मयताच्या पश्चात पत्नी, 2 मुले असा परिवार आहे. सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास त्यांच्यावर पिंपळगाव हरेश्वर येथे अंत्यविधी पार पडला.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.